तुमचा सत्कार करायला आलो आहे गोव्यातल्या दारू घेऊन, तो आमचा हा सत्कार तुम्ही स्वीकारा. नाही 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 घ्या.
नाही नाही नाही, चुकीचं आहे.
असं नाही.
असं
नाही नाही
नाही नाही,
असं करायचं नाही. म्हणजे पत्र दिलंय, पत्र
नाही, हे कुठून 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 उपलब्ध
पत्र दिलेलं ना.
पत्र दिलंय, पत्र दिलंय आम्ही पत्र.
झाली? कुठून उपलब्ध झाली?
का नाही त्या पत्राचं उत्तर आम्हाला भेटतो?
ही कुठून आली? ही कुठून आली?
चार महिन्यात पत्राचं उत्तर का नाही भेटतो?
नाही नाही, ही कुठून आली?
का नाही
कुठून आली?
साहेबांना बोलू.
भेटतो पत्राचं उत्तर?
ही कुठून आली?
नाही नाही, ही एवढ्या
केसेस करतो.
कसे कसे करणार, कधी करणार?
येतात काय? ही कुठून आली?
आता चला आमच्याबरोबर गरुड साहेब, तुम्ही आता आमच्यावर चला.
आम्हाला मला एक एक मला मला अरेस्ट करा.
चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया ना, आपण चर्चा करूया.
एक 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 काम करा, मला ऐका ना, मला ऐका, चर्चा करा, माझं ऐकून घ्या.
ऐकच ना, हे चिरडायला नको ना, ऐका. हा,
माझ्यावर गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आहे, मी सांगतो कुठून आणली ती. माझ्याकडे दहा जणांचे ऍड्रेस आहे, तिथे दारू उपलब्ध आहे ती. कोणाला सांगता ह्या गोष्टी?
चार महिने काय केलं? चार महिने पत्र दिलंय चार महिन्यापूर्वी.
हे हे काय सांगता?
पत्र काय कचरा आहे आमचा?
ही कुठून आणली?
आणि तुमच्या
ही कुठून आणली?
कचरा आहे काय पत्र?
तुमच्या बाजूलाच ही दारू मिळते.
ही तुम्ही ह्या ज्या कारवाई केल्यात ना त्याच्याबद्दल हा आमचा सत्कार करतो तुमचा आम्ही.
नाही तर आमच्यावर आता चला, दाखवतो तुम्हाला.
असं नका करू. असं असं करू नका.
नाही, कसं काय कसं करू नका? ह्या पत्राला काय किंमत आहे की नाही?
म्हणजे काय तुम्ही वरच्यावर घेतात काय?
माझ्या उपतालुकाध्यक्षाने दिलेल्या पत्राला किंमत आहे की नाही? आज चार महिने झाले मी तुमची वाट बघतोय.
नाही, आम्ही त्याला उत्तर.
काय
काय उत्तर दिला?
नाही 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 दिलं उत्तर.
उत्तर दिलं? पाटाला पकडली तुमच्या कार्यक्षेत्राला आहे पाठ.
ही कुठून? माझ्यावरती गुन्हा दाखल करा. माझ्याकडे हा मुद्देमाल आणला कुठून म्हणून मला तपासात घ्या. मी माझ्या जबाबात देतो कुठून आणली ही म्हणून. ही दहा ठिकाणची दारू आहे गोव्याची. आम्ही इथे आता कुडाळमधून आणली दोन तासात. तुम्ही कसल्या कामा कसल्या कारवाई करता तुम्ही?
अहो, कारवाई व्हायला पाहिजे ना, तुम्ही काहीच करत नाही.
तुमचे हप्ते किती आहेत? तुम्ही कोणाकोणाकडून हप्ते घेता? गाड्या किती चालतात? छत्तीस का बेचाळीस गाड्या चालतात इथून गोव्याची दारू घेऊन जाणार आहे. सगळ्या तुमच्या दुर्दैव एवढं आहे की तुमच्या इथून जातात दारातून.
तुमच्या दारातून जातात.
स्टाफ नाही, व्हेकल नाही. हे कोणाला अडचणी सांगता तुम्ही? आम्ही मंत्री आहोत, समाज आपला उद्ध्वस्त होतोय, तुम्ही हप्ते घेऊन इथे सगळे दारू विकतायत
किती मुलं किती मुलं गेली आहेत, किती लहान लहान मुलं मेली. काल मग काल एम I D सीतला एक पोरगा मेला बावीस वर्षाचा. एम I D C दारू चालू
आणि तुम्ही सांगता आम्हाला
अहो,
आहे,
कारवाई करते.
ही स्वस्ताने मिळते
ह्या ह्या
मुलं की गोळी कुडाळ चालू आहे, माणगावला चालू आहे
म्हणून तुम्ही खपणार.
ह्या कारवाई केलेल्यावर आता आपण जाऊया आणि तिथे दारू आता तुमची विकतात की नाही ते आपण बघूया जाऊन.
दारू. आणि चार महिने पत्र दिलंय तुम्हाला, पत्राचं व्हॅल्यू नाही.
आम्ही तुम्हाला परत खरेदी करून देतो.
तुम्हाला एवढं हलकं वाटलं का हे सगळं?
समोर.
पत्र घेतलं, आले नाही आले, त्यांना काय उत्तर नाही दिलं, एवढं सोपं समजू नका.